मिराभाईंदर शहरामध्ये पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता यांच्या आशीर्वादाने अनेक ठिकाणी अनधिकृत नळ जोडणी कनेक्शन सुरू आहेत. यातील एक अनधिकृत नळ कनेक्शन उदाहरण म्हणून मुंबई फास्ट टीमने जनतेसमोर आणले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडील आदेश क्रमांक 193/2011-12 दिनांक 4/10/2011 अन्वये नवीन नळ जोडणीला स्थगिती दिलेली असताना सुद्धा मीरा रोडमधील देव पॅराडाईज या बिल्डिंगला 2016च्या 8व्या महिन्यात भोगवटा दाखला दिला जातो आणि त्यास पाणीपुरवठा विभागाचे शहर अभियंता शिवाजी बारकुंड यांच्या आशीर्वादाने तथा तत्कालीन उपअभियंता किरण राठोड हे अनधिकृत नळ कनेक्शन देतात आणि आयुक्त यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवतात. तर आत्ताचे आयुक्त डॉक्टर नरेश गीते हे बिल्डरवर काय कारवाई करतील, तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होईल, हा प्रश्न जनतेमध्ये निर्माण होत आहे.
आपण आलो आहोत मीरा भाईंदर शहरामधील सर्वे नंबर 293 हिस्सा नंबर 3 देव पॅराडाईज या बिल्डिंगमध्ये आलो आहोत. मीरा भाईंदरमध्ये जेव्हा 2011 साली आयुक्त विक्रम कुमार साहेब होते तेव्हा त्यांनी आदेश दिले होते की इथून पुढे नवीन नळ कलेक्शन दिले जाणार नाहीत. नवीन नळ कलेक्शन संपूर्णपणे बंद करण्यात आले होते. पण तरी आपण पाहू शकतो आता गेल्याच महिन्यात एक महिन्यापूर्वीच या देव पॅराडाईज या बिल्डिंगला भोगवटा दाखला मिळाला आहे आणि भोगवटा दाखला मिळताच कशा प्रकारे अनधिकृतपणे या बिल्डिंगला पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे आपण पाहू शकतो. आणि यामागे सर्वात मोठं कारण म्हणजे सुरेश वाकवडे जे पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता आहेत, हा त्यांच्या आशीर्वादाने हे चाललेलं कामकाज आहे, त्यांच्या आशीर्वादाने मिळालेलं पाणी आहे. आम्ही बिल्डिंगमध्ये विचारलं असता की बाबा तुम्हाला हे कशा प्रकारे कनेक्शन दिलेलं आहे, बिल्डरच्या लोकांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेत सर्व अनधिकृतच कामं चालतात आणि पैसे देऊनच कामं सर्व केली जातात, अशा ह्या बिल्डरच्या लोकांचं म्हणणं आहे. वाकोडे साहेबांनी पैसे खाऊन हे काम केलेलं आहे हे स्पष्टपणे सिद्ध झालेलं आहे. कारण बिल्डरच्या लोकांचं असं म्हणणं आहे की सर्व कामे पैसे देऊनच होतात, आज आम्ही हे पैसे देऊनच अशा प्रकारे हे काम केलेलं आहे आणि हे पाणी कनेक्शन घेतलेलं आहे.